सात मातंग मजूर महिला ठार, घातपाताची शक्यता, लालसेनाचा आरोप, एसआयटी स्थापन करण्याची मागणी. लहुजीनगर, गुंज, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील मातंग समाजाच्या मजूर महिला मजुरीसाठी आलेगाव, तालुका जिल्हा नांदेड या गावच्या शिवारात शेतमालक दगडू लक्ष्मण शिंदे यांच्या मालकीच्या शेतात शेतमजुरी करण्यासाठी जात होत्या. दगडू शिंदे यांच्या मालकीचे असलेले ट्रॅक्टर MH 26 BX 4493 मध्ये बसून मजुरीसाठी जात होत्या. आज दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी सकाळी 7:30 वाजता अपघात झाला आणि या अपघातामध्ये मातंग समाजाच्या सात महिला मृत्युमुखी पडल्या असून तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. सटवाजी जाधव वय 62 वर्षी जखमी, ज्योती इरबाजी सरोदे वय 24 मयत, चौत्राबाई महादू पारदे वय 44 मयत, ताराबाई सटवाजी जाधव वय 33 मयत, द्रौपदाबाई सटवाजी जाधव वय 17 मयत, सरस्वती लखन बुरड वय 26 मयत, पार्वती रामा बुराड वय 28 वर्षे जखमी, मीना राजू राऊत वय 27 मयत, सिमरन संतोष कांबळे वय 17 मयत, पूर्वाभाई संतोष कांबळे वय 43 जखमी झाले आहेत. लालसेनेचे कॉम्रेड गणपत भिसे, अशोक तात्या उबाळे, LD Kadam, Kishore Kamble, Dilip Kamble, संविधान भिसे आदी कार्यकर्त्यांनी आलेगाव शिवारात जाऊन विहिरीची व अपघातस्थळाची पाहणी केली आहे. गुंज येथे लहुजीनगरमध्ये जाऊन मातंग वस्तीला भेट देऊन नातेवाईकांशी चर्चा केली आहे. सकृतदर्शनी हा अपघात दिसत असला तरी घातपातची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी एसआयटी स्थापन करून तपास करावा आणि पीडित मातंग समाजाला न्याय द्यावा, अशी मागणी लाल सेनेच्या वतीने करण्यात येत आहे.